ई-कॉमर्स क्षेत्रातील दिग्गज कंपनी ॲमेझॉन पुढील काही वर्षात आपले बहुतांश कामकाज स्वयंचलित म्हणजे ऑटोमेशन करण्याच्या तयारीत आहे. एका नवीन अंतर्गत अहवालानुसार, कंपनीने आपल्या ऑपरेशन्सपैकी तब्बल 75% काम स्वयंचलित करण्याचे लक्ष्य ठेवले आहे. या बदलामुळे सुमारे 5 ते 6 लाख नोकऱ्यांवर गदा येऊ शकते, असा अंदाज वर्तवला जात आहे. अहवालानुसार, ॲमेझॉनला प्रति पॅकेट सुमारे 30 सेंटची बचत होईल, परंतु या प्रक्रियेमुळे नव्या नोकरभरतीला आळा बसेल आणि विद्यमान अनेक कर्मचाऱ्यांची नोकरी धोक्यात येईल. न्यूयॉर्क टाइम्सच्या अहवालानुसार, कंपनीच्या रोबोटिक्स टीमचे उद्दिष्ट असे आहे की ज्यामध्ये कमीत कमी मानवी कर्मचारी लागतील. सध्या ॲमेझॉनमध्ये अंदाजे 1.2 दशलक्ष लोक कार्यरत आहेत. दरम्यान, या बदलांवर होणाऱ्या संभाव्य टीकेचा अंदाज घेत कंपनीने खास कम्युनिकेशन स्ट्रॅटेजी तयार केली आहे. ऑटोमेशन किंवा AI अशा शब्दांऐवजी प्रगत तंत्रज्ञान म्हणजे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी असा शब्द वापरण्याचा सल्ला कर्मचाऱ्यांना देण्यात आला आहे. तसेच रोबोट्सऐवजी कोबॉट्स म्हणजे मानवांसोबत काम करणारे रोबोट असा शब्दप्रयोग करण्यावर भर देण्यात आला आहे. ॲमेझॉनच्या प्रवक्त्या केली नॅन्टेल यांनी स्पष्ट केले की संबंधित अहवालातील कागदपत्रे ही संपूर्ण कंपनीच्या धोरणाचे प्रतिबिंब नसून एका अंतर्गत घटकाचा दृष्टिकोन दर्शवतात. त्यांनी हेही सांगितले की कंपनी या सणासुदीच्या हंगामासाठी तब्बल 2.5 लाख नवीन कर्मचाऱ्यांची भरती करणार आहे. मात्र या नोकऱ्या कायमस्वरूपी असतील की करारावर आधारित याबाबत स्पष्टता दिलेली नाही.